मित्रमैत्रिणींनो नमस्कार, मी मुक्ता कदम. Prem birhade नावाच्या या युवकाला आपली लंडनमधली नोकरी जातीयवादामुळे गमवावी लागली. पुण्यामधल्या मॉडर्न कॉलेजला त्याच्या कंपनीला तो या कॉलेजमध्ये शिकत होता की नाही असं उत्तर देता आलं नाही आणि त्यामुळे असं झालं असं प्रेमने या दोन तीन व्हिडिओमधनं सांगितलं. आणि त्यानिमित्ताने आता या सगळ्या शालेय संस्थांमध्ये, शिक्षण संस्थांमध्ये काय पद्धतीने जातीयवाद होतो, काय पद्धतीने तुम्ही वरच्या जातीतले असाल तरच तुमची भरती करून घेतली जाते आणि तुम्ही बाकीच्या इतर जातीमधले असाल, तुम्ही धनगर, मराठा, कोळी, माळी, एस सी, बाकी इतर सगळ्या जातीतले जर असाल आणि तुम्ही कितीही मेरिट होल्डर असाल, तुम्हाला कितीही मार्क्स मिळालेले असतील तरी तुम्हाला होल्ड केलं जातं, मागे ठेवलं जातं, not found suitable म्हणून तुम्हाला घेतलं जात नाही. अशा चर्चा होत आहेत. त्या सगळ्या चर्चा मी तुम्हाला इथे दाखवणार आहे, कारण हे खूप महत्त्वाचं आहे याच्यासाठी की सामान्य नागरिकांना कळत नाही आहे की जेव्हा केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये भाजपची सत्ता येते तेव्हा ते सामान्य जनतेसंबंधीचे नियम, कायदे, योजना काय आणत आहे हे तर महत्त्वाचं असतंच, पण त्याच्यापेक्षा सगळ्यात जास्त महत्त्वाचं असतं की या ज्या सगळ्या संस्था आहेत ना, सहकारी संस्था असतील, शिक्षण संस्था असतील, या सगळ्या संस्थांमध्ये काय पद्धतीने तिथे घाणेरडं राजकारण केलं जातं आणि त्या सगळ्या संस्था ज्या आहेत त्या सगळ्या खिळखिळ्या केल्या जातात, हे जास्त महत्त्वाचं आहे. आता या प्रेम बिऱ्हाडेने इतके सगळे पुरावे दिल्याच्या नंतरही बरेच लोक अजूनही त्याला म्हणतायत की अरे जातीयवाद वगैरे काही नाही, हा काही पण सांगतोय, जातीचा कुठे मुद्दा येतोय तिथे. तर हे विसरून जाऊ नका मित्रमैत्रिणींनो, या भारताला दोन हजार वर्षाचा इतिहास आहे आणि हा भारताचा सगळा इतिहास हा जातीयवादाचा आहे, वर्णव्यवस्थेचा आहे. या वर्णव्यवस्थेमध्ये उतरंड होती, पायऱ्या होत्या, वरच्या पायरीवर कोण असेल हे ठरलेलं होतं. ब्रह्मदेवाच्या मुखापासून ब्राह्मण या जातीची निर्मिती होते म्हणून ते सगळ्यात वरती, त्याच्या बाहूंपासून क्षत्रियांची निर्मिती होते म्हणून ते त्याच्या खाली, त्याच्यानंतर जांघांपासून वैश्य आणि नंतर पाय म्हणजे तिथे क्षुद्र शेतकरी सगळे. अशी ही व्यवस्था दोन हजार वर्ष होती. स्वामी विवेकानंदांच्या शब्दात सांगायचं तर यांच्या खंड चारमध्ये विवेकानंद म्हणतात की आपला देश इतके वर्ष गुलामीत राहिला याचे एकमेव कारण आहे ते म्हणजे वर्णव्यवस्था. काय म्हणतात विवेकानंद, मी तुम्हाला वाचून दाखवते. याच विवेकानंदांचा वापर हे ए बी व्ही पीचे लोक, भाजपचे लोक करत असतात. विवेकानंद म्हणतात, भारतातील सर्वसामान्य लोकांची तुम्ही ब्राह्मणांनी जी घृणा केली त्याचेच फळ म्हणून आज हजार वर्ष हा देश गुलामी भोगत आहे.
म्हणूनच आज विदेशी लोक तुमची घृणा करतात आणि स्वकीय तुमची हेटाळणी करतात. ब्राह्मणांनी घोर अनाचार अत्याचाराला प्रारंभ केला. स्वार्थाने प्रेरित होऊन आपले सर्वोच्च स्थान व आपली सत्ता टिकवून धरण्यासाठी चमत्कारिक, अनैतिक, तर्कहीन मते प्रस्तुत केली आणि यामुळे हा देश आज नरक यातना भोगतो आहे. स्वामी विवेकानंद पुस्तक वाचून घ्याल, खंड चार. याच पुस्तकात विवेकानंद पुढे काय म्हणतात माहिती आहे का? ते म्हणतात की या देशामध्ये दोन हजार वर्ष ब्राह्मण वर्गाने शंभर टक्के आरक्षण घेतलंय, म्हणजे सगळीकडे स्वतःला प्रिव्हिलेज दिलं, स्वतःला पहिली हे दिलं, पहिलं स्थान दिलं सगळ्यात वरती. लोकांनी म्हणजे चूक जरी केलं ब्राह्मणांनी तरी त्यांना शिक्षा कमी होत्या. त्यामुळे विवेकानंद म्हणतात की ब्राह्मणांनी सांगितले पाहिजे की आम्ही उच्चवर्णीय आहोत, अर्थार्जनासाठी आम्ही नोकरी करणार नाही, शंभर टक्के नोकऱ्या वंचितांसाठी मोकळ्या ठेवू. विवेकानंद म्हणतात की आम्ही शंभर टक्के आता ब्राह्मणांनी हे ठरवायला पाहिजे की सगळ्या नोकऱ्या काढू मधून स्वतःला काढा आणि या नोकऱ्या वंचितांसाठी आरक्षित ठेवा, म्हणजे या देशातल्या सगळ्याच वर्गाचा विकास नीट होईल. पण आज काय झालंय आणि जी चर्चा सगळीकडे होते आहे तर ती म्हणजे सगळ्या शालेय संस्थांमध्ये, सगळ्या या गव्हर्नमेंट एडेड इन्स्टिट्यूट्समध्ये जी भरती केली जाते आहे ती एकाच वर्गाची केली जाते आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या जे मॉडर्न कॉलेज जे चर्चेत आहे त्याच्या प्राचार्य निवेदिता एकबोटे यांच्या ते प्राचार्य का आहेत याच्यावरही प्रश्नचिन्ह आहे. कारण नियम असं सांगतो, असं म्हणतात की पंधरा वर्ष तुम्ही नोकरी केलेली असली पाहिजे तशी, आणि ती जर केलेली असेल तर तुम्हाला त्या पदापर्यंत पोहोचता येतं. पण या मॅडमनी अशी नोकरी केली आहे का म्हणून शिवसेना युवा सेनेच्या नेत्यांनी पत्रक जारी केलेलं आहे की कुठल्या याचा अंतर्गत तुम्ही त्यांना भरती करून घेतलं, कुठला नियम पाळला आणि असं कसं काय झालं की मॉडर्न कॉलेज हे त्यांच्याच नातेवाईकांचं आहे आणि तिथेच त्यांना प्राचार्य म्हणून घेतलं. आणि खरं तर या मॅडम गेल्या काही वर्षापासून भाजपच्या प्रदेश उपाध्यक्ष म्हणून त्यांचं नाव दिसतंय. म्हणजे हे असं शक्य आहे का की एखाद्या कॉलेजचे प्राचार्य, ती शिक्षिका आहे आणि ती एका राजकीय पक्षाची प्रदेश उपाध्यक्ष आहे, म्हणजे त्या नेमकं त्यांचं करिअर काय, ते राजकारण करतायत की शिकवत आहेत? आणि जर तुम्ही शिकवत असाल, शिकवण्यासाठी पगार घेत असाल तर हे आपल्याकडे असं मान्यच नाही आहे. पण हे जर असं होत असेल तर त्यामुळे त्यांच्या याच्यावरही प्रश्नचिन्ह आहे, कसं काय त्या तिथे आल्या. एक सर आहेत सतीश वाघमारे म्हणून, त्यांनी फेसबुकला पब्लिकमध्ये ही पोस्ट टाकलेली आहे आणि त्यात त्यांनी मॉडर्न कॉलेजमध्ये शिक्षक भरती कशी होते, प्राचार्याची भरती कशी होते याचा एक किस्सा सांगितला, उदाहरण सांगितलं, आठवण, तर ती तुम्हाला इथे वाचता येईल पॉज करून. ते काय म्हणतात बघा, पहिल्या पॅरेग्राफमध्ये तर त्यांनी प्रेमविषयी लिहिले, पण दुसरा पॅरेग्राफ की या इथे मॉडर्न कॉलेजमध्ये पंधरा वीस वर्षापूर्वी एका प्राध्यापिकेची निवड झाली. पहिला निकष, खुल्या जागेवर निवड करताना त्या ब्राह्मण आहेत का? तर होय. म्हणजे खुल्या जागेसाठी काय निकष आहे पहिला? खरं तर ओपन हे काही ब्राह्मणांसाठी नाही आहे, ओपन म्हणजे सगळ्यांसाठी आहे. म्हणजे त्याच्यात ब्राह्मण येऊ शकतात, मराठे, बाकीचे सगळ्या माळी, कोळी, धनगर, मांग, महार, चांभार, सगळ्या जातीतले लोक हे येऊ शकतात. जातीतले क्वालिफाय त्या त्या लेवलचं क्वालिफिकेशन झालं असेल तर नक्कीच तुम्हाला ओपनमधून घ्यायला पाहिजे. पण असं होत नाही. ओपन जर असेल तर म्हणजे पन्नास टक्के जागा या एका जातीतल्या घेतल्या जात आहेत. बाकीचे विषय ज्ञान तपासण्याकरता असलेले विद्यापीठ निवड समितीचे तज्ज्ञ लोक यांनी निवडीचा कारभार पार पाडला. आणि त्यात प्रमुख व्ही सी नॉमिनी होते बाईंचे सख्खे मोठे दीर. इतर दोन विषय तज्ज्ञ प्राध्यापक होते. बाईंच्या मिस्टरांकडेच पी एच डी झालेले दोन प्राध्यापक. असं सगळं त्यांनी ते एक उदाहरण सांगितलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते आता पूर्ण मी वाचत नाही, पुढे त्यांच्या खाली एकानी कमेंट केलेली आहे, आशिष शिंदे म्हणून एक युजर आहे, त्यांनी काय लिहिलंय, ते म्हणतात माझ्या ओळखीचे सिनियर प्राध्यापक असंच एका ठिकाणी इंटरव्ह्यूला गेले, संस्थेने निवडून दिलेला कॅन्डिडेट माठ होता. म्हणजे तुम्हाला माहिती असेल प्राध्यापकांची भरती ही इंटरव्ह्यू घेऊन होते. म्हणजे इंटरव्ह्यूला गेलेत शिकलेले आपले सगळे इकडून तिकडून पोटाला चिमटा काढत शिकलेले मुलं इंटरव्ह्यूला जातात प्राध्यापक होण्यासाठी म्हणून. त्या ठिकाणी जिथे इंटरव्ह्यू जातात तिथे कुणाला सिलेक्ट करायचं हे आधीच ठरलेलं असतं. ठीक आहे, संस्थेने ठरवून दिलेलं असतं. इंटरव्ह्यू घेण्याला माणसाला सांगितलेलं असतं की ह्याला आपल्याला निवडून द्यायचं आहे. ते म्हणतात की कॅन्डिडेट आधीच ठरलेला होता आणि तो एकदम माठ होता. ठीक आहे. नेहमीप्रमाणे एस सीला नो फिट कॅन्डिडेट शेरा द्यायचं ठरलेलं. म्हणजे आधीच त्यांचं ठरलं होतं एस सी कॅटेगरीतली कॅन्डिडेट आल्याच्या नंतर काय नो फिट कॅन्डिडेट असा शेरा द्यायचा. म्हणजे मेरिट असलं तरी फिट नाही आहे म्हणजे मग त्यांना नोकरी मिळणारच नाही. आमच्या प्राध्यापकांनी आक्षेप घेतला, मग बाकीच्यांना पण धीर आला, बाकीच्यांनी पण आक्षेप घेतला. जे पण असं ते म्हणतात की इंटरव्ह्यू घ्यायला जाणारे काही सगळेच जातीवादी नसतात. इंटरव्ह्यूचं एक पॅनल असतं, त्याच्यामधला कोणीतरी एक असतोच की ज्याला थोडाफार विचार असतो. तर ते म्हणतात त्या प्राध्यापकांना हे चुकीचं वाटलं. ते म्हटले की असं नाही, म्हणजे मी एस सी कॅन्डिडेटला जर हुशार असेल तर मी not found suitable असं नाही, not found not fit candidate असं नाही देणार. त्याच्यावर आक्षेप घेतल्यावर एकाने आक्षेप घेतला, बाकीच्यांना पण धीर आला, बाकीच्यांनी पण आक्षेप घेतला. शेवटी कॉम्प्रोमाइज असं केलं की ओपनला तुमचा घ्या कॅन्डिडेट, पण एस सीची जागा भरायची आणि समिती सांगेल तो कॅन्डिडेट घ्यायचा. म्हणजे मग इंटरव्ह्यू घेणाऱ्यांनी पण ठीक आहे, तुम्ही म्हणताय ओपनला तुमचा घ्यायचा आहे, हा घेऊन टाकू, पण एस सीला जागा रिकामी नाही ठेवायची, आपण घेऊया निवडून. तर हा अनुभव आहे. म्हणजे हे काय आहे खरं तर ह्या ठिकाणी प्राध्यापकांची निवड ही तुमच्या डोक्यात काहीच नाही पाहिजे. समोरचा कॅन्डिडेट मार्क्स काय आहेत, बोलत काय आहे, विचार काय आहे आणि किती फिट आहे शिकवणं नावाची गोष्ट करण्यासाठी, हे पाहून घ्यायला पाहिजे. पण असं होतं का? असं नाही होत. इथे अजून शेजारी मी बऱ्याच तुम्हाला कमेंट्स दाखवणार आहे. खरं तर बघा, आता मी प्राध्यापक नाही आहे, मी कधी असा इंटरव्ह्यू दिलेला नाही आहे, त्यामुळे मला काही लोकांनी स्वतःचे अनुभव सांगितले, पण माझ्या अनुभवाला मर्यादा आहे. पण सोशल मीडियावर सापडतात अनेक लोक म्हणतात माझ्यासोबत असा अनुभव झाला, माझ्यासोबत असा अनुभव आला. तर हे सगळे अनुभव जे लोकांनी कमेंट्स केले ते मी तुम्हाला इथे देत आहे. ठीक आहे. ते म्हणतात, अजून एक दुसरी कमेंट आहे, आजही गव्हर्नमेंट एडेड मेडिकल कॉलेजेसमध्ये दलित, आदिवासी, ओबीसी मुलांना खूप छळ केला जातो. थेरीमध्ये चांगले मार्क्स मिळालेले असतात मुलांना, पण इन त्या ते काय म्हणतात प्रॅक्टिकलमध्ये कमी मार्क देतात. आंबा आणि अशा या जातीवादी याचा आपण विचारही करू शकत नाही, इतकं आहे ते. हे किती भयंकर आहे. आणि अजून एक, पुणे आणि आजूबाजूच्या भागात शिक्षण उद्योग ह्यात हेच चालू आहे. बामण असेल तर प्राधान्य. नोकरी मुलाखत घेणारे कॅम्पस इंटरव्ह्यूमध्ये ब्राह्मणांच्या मुखातून ओकणा ओकाऱ्या पडलेले निवडीसाठी असतील तर हुशार, म्हणजे ते ब्रह्माच्या मुखातून पडलेले असतील तर ते हुशार. आणि अन्य जातीतील निवड असेल कुणाची होणार असेल तर ते म्हणतात की ते सांगायची गरज नाही. या उद्योगात त्यातही समजा निवड झालीच तर अन्य जातीय प्रोडक्शन मेंटेनन्स तथाकथित ओकाऱ्यातून पडलेले finance planning research and development ह्यात जाणार. म्हणजे इतरांना जरी घेतलं तरी ते तुम्हाला प्राईम ह्याच्यामध्ये ठेवत नाहीत, जिथे डिसिजन मेकिंग नावाची गोष्ट करायची असते. हे सगळं हे इथे सांगत आहेत. आणि त्यामुळे एकंदर लक्षात येतंय की हा जो जातीयवाद, ज्याच्यामध्ये विवेकानंद म्हणतायत की ह्या जातीयवादी व्यवस्थेने इथल्या आपल्याच देशबांधवांना ज्या छळ केलेला आहे, ज्या प्रकारे वागणूक दिली, त्याच्यामुळे हा देश मागे आहे. आणि अजूनही प्रेमच्या नावाने तो विदेशात गेला तरी ही जात त्याला सोडताना दिसत नाही, त्याचा पिच्छा सोडताना दिसत नाही. जातीवादी लोक पुढे तुम्हाला ते, मी परत तुम्हाला तेच सांगते, आज सत्तेत बसलेले भाजप, त्यांची विचारधारा ज्या शाळेतून ते येतात ती म्हणजे संघ. ते मनुवादाला मानतात, म्हणजे ते चातुर्वर्ण व्यवस्थेला मानतात. ते फक्त एवढंच म्हणत नाही की चातुर्वर्ण व्यवस्था चांगली, तर त्यांच्या कोरला हेच आहे की या व्यवस्थेमध्ये जे सगळं होतं तसंच आम्हाला पाहिजे. आता लोकं म्हणतील काय ते परत थोडी तशाला तसं येणार आहे, गळ्यात मडके थोडी घालायला लावणार आहे आपल्याला. ते नाही घालायला लावतील, पण सगळ्या संस्थांमध्ये कुणाला नोकरीवर घ्यायचं, कोणाला नाही घ्यायचं, प्राईम लोकेशनला कोणाला घ्यायचं हे ठरवणारे लोक आज कोण बसलेले आहेत बघा. या मॅडम भाजपच्या प्रदेशाध्यक्ष होत्या आणि ही जर हीच विचारधारा या देशाला पोखरत आहे आजही.
आणि त्यामुळे प्रेम बिऱ्हाडे म्हणतो की आम्ही परत डो-, गळ्यामध्ये मळकी घालणार नाही. तुम्ही म्हणाल की असं कसं येऊ शकतं का, तर काही लोक हे म्हणायला लागलेत, हे होऊच शकतं. परवाच्या दिवशी भाजपचा एक आमदार असं म्हणतो की मुलींनी जिममध्ये जाऊ नये, कारण जिमच्या बाहेर मुलं बसलेले असतात आणि ते मुस्लिम असतात आणि मग ते काहीतरी होतं. हे असं होतं? हिंदू मुलं बसलेले नसतात, ते, अ, अ, सगळ्या जातीपातीतले नसतात का? आणि मग त्या इरा खाननी, आमिर खानच्या मुलीने त्याच्या जिम ट्रेनर जो हिंदू होता त्याच्यासोबतच लग्न केलं. हे काय आहे? तो हिंदू मुलगा आहे, मग त्यांनी पटवलं असं म्हणू शकतो का? तर जर का आज मुलींना हे जिममध्ये जाऊ नका म्हणतायत, उद्या हे मुलींना ते असं म्हणतायत की पंचवीस वर्षानंतर हे सतीप्रथा परत आणतील, काहीच सांगता येणार नाही. कारण की ज्या पद्धतीने आज मुलींनी हे करू नका ते करू नका, ती ममता बॅनर्जी काहीतरी म्हणते की ते काय अ, रात्री, अ, हॉस्टेलच्या बाहेर मुलींना पडू देऊ नका. तर हे जे काय प्रकार सध्या चालू आहे त्याच्यातनं आपल्याला एक कळतंय की काहीही होऊ शकतं या देशामध्ये, परत एकदा ती व्यवस्था येऊ शकते. परत मनुवाद सध्या आलेलाच आहे, पण तो या पद्धतीने म्हणजे शिकून इतका बुद्धिमान असलेल्या या तरुणाला त्याची नोकरी घालवायला भाग पाडते आहे, म्हणजे किती घ-, घाणेरड्या लेवलची जातीवादी हे आहे. खरं तर या सगळ्या ब्राह्मण किंवा मराठा वर्गातले जे वरचे शहाण्णव कुळी म्हणते मी, सगळे मराठा नाही, गरजवंत मोठ्या प्रमाणावर मराठा या देशात आहेत, राज्यात आहेत. तर हे जे आहेत ना, जे मनुवाद्यांनी ज्यांना सगळ्यात वरती ठेवलेलं आहे, त्यांना माझं सांगणं आहे की हे बघा, समजून घ्या. तुम्ही सगळीकडे असा प्रचार करता की आरक्षणामुळे आमचं नुकसान झालं, आरक्षणामुळे. खरं तर आरक्षणामुळे तुमचं नुकसान नाही झालंय. हे पन्नास टक्के जे ओपनचं आरक्षण आहे ना, ते सगळं कोण घेतंय हे सगळ्यांना दिसतंच आहे. आणि या देशातले हे बांधव सगळे बांधव नाही आहेत का? मग जे बाबासाहेब आंबेडकरांनी सगळ्यांना समान अधिकार दिला, आरक्षण दिलं, या आरक्षणामध्ये तेवढ्या पर्सेंटेजमध्ये सगळे आले तरच हा देश म्हणून आपण पुढे जाऊ. नाहीतर मला खरंच वाटत नाही की भाजपला देशाला पुढे न्यायचं, त्यांना एकाच जातीला पुढे न्यायचं आहे. आणि या जातीच्या मनात त्यांनी ऑलरेडी खूप वर्ष राग भरून ठेवला की आरक्षणवाल्यांमुळे आपल्याला आरक्षण नाही, आपल्याला आरक्षण नाही, ते रडत असतात. पण आज सगळ्या प्राईम याच्यावर कोण बसलेला आहे? त्या लोकसत्ताची एक जाहिरात फिरते आहे, तरुण ते काय त्यांनी जी काही ही सगळी चेहरे घेतलेले ते म्हणतात एकाच जातीतले आहेत हे सगळे लोक. का या भारतामध्ये, या महाराष्ट्रामध्ये इतर जातीतले प्रतिभावंत लोक नाही आहेत? घेता नाही आले? हे काय होतंय हे बहुजनांनी समजून घ्यावं असं मला वाटतं. या सगळ्या गोष्टींबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून मला नक्की सांगा. तुम्हाला सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. थांब, thank you so much.